जय शिवराय मित्रांनो, EVMच्या मुद्द्यावर अखेर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय दिला आहे. सत्ताधारी EVMमध्ये गडबड करून निवडणुका जिंकत आहेत असा आरोप देशातील विरोधी पक्ष गेल्या 10 वर्षांपासून सातत्याने करत आहेत. मात्र या दाव्यांमध्ये किती सत्यता आहे याबद्दल शंका होती. या संदर्भात अनेक याचिका देशातील विविध उच्च न्यायालयात व सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. गेल्या काही महिन्यांपासून EVMच्या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू होती. अखेर त्या याचिकेवर काल सर्वोच्च न्यायालयाने निकाल जाहीर केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलेला ऐतिहासिक निकाल नेमका काय आहे, EVMच्या मुद्द्यावर निकाल देताना सर्वोच्च न्यायालय नेमकं काय म्हणलंय याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील NDAचं सरकार देशात स्थापन झालं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने व त्यांच्या सहकारी पक्षांनी देशातील जवळपास सर्वच राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठा विजय मिळवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून देशातील विरोधी पक्ष कमजोर होत चालला आहे आणि या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त बदनाम होते आहे ती म्हणजे EVM. विरोधी पक्षांचा दावा असा आहे की भारतीय जनता पक्ष evm hack करून स्वतःच्या बाजूने निकाल लावून घेत आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजप निवडणुका जिंकते आहे त्या त्या ठिकाणी evm हॅकिंगचे आरोप केले जातात. मात्र ज्या ठिकाणी विरोधी पक्ष जिंकतो त्या ठिकाणी EVM वर कुठलेही आरोप होत नाही. हा एक मुद्दा असला तरी देशातील विरोधी पक्षांनी evm संदर्भात अनेक भ्रम लोकांच्या मनात पसरवले असे मध्यंतरी दिसून आलं. याच मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करत याचा निकाल जाहीर केला आहे. EVM बंद करून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. विरोधकांकडे EVM विरोधात आरोप करण्यासाठी कुठलेही पुरावे नाही. देशात झालेल्या निवडणुकीमध्ये EVM hack झाल्याचे कुठलेही उदाहरण नाही आणि केवळ संशयाच्या आधारावर एवढी मोठी व्यवस्था एकाएक बंद करून जुनी व्यवस्था ज्यामध्ये अनेक दोष होते ती लागू करणे अशक्य आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातून एक गोष्ट प्रकर्षाने स्पष्ट झाली की विरोधक फक्त EVM वर आरोप करतायत व शंका उपस्थित करत आहेत. प्रत्यक्षात EVM हॅकिंगचे पुरावे देशातील विरोधी पक्षाकडे नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाने जनतेच्या व विरोधी पक्षांच्या शंका दूर करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाला काही सल्ले दिले आहेत, ज्यामध्ये निवडणुकीपूर्वी 45 दिवस व निवडणुकीनंतर 45 दिवस उमेदवारांना EVMची तपासणी करण्याचे अधिकार मिळतील. 2 नंबर व 3 नंबरची मतं मिळालेल्या उमेदवारांना निवडणूक आयोगाला एक ठराविक खर्च देऊन EVMची पडताळणी करणे शक्य असणार आहे. EVMमध्ये काही दोष आढळून आल्यास चौकशीची मागणी करणाऱ्या उमेदवाराला त्याने खर्च केलेला पैसा परत सुद्धा मिळणार आहे. मात्र या सगळ्यांमध्ये EVM hack करणे अशक्य आहे हे स्वच्छ आणि स्पष्ट झालं आहे. विरोधकांनी हेतुपूर्वक कितीही आरोप केले तरी त्यांच्याकडे EVM विरोधात कुठलाही ठोस पुरावा नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. EVM मध्ये गडबड करून निवडणुका जिंकल्या जात आहेत असा आरोप विरोधक करतात. मात्र एवढी हाय एंड टेक्नॉलॉजी हॅक होऊ शकते असा आरोप विरोधक करत असतील तर त्या बदल्यात तेच विरोधक बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी कशी करू शकतात, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण 2000 सालापर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत असताना या निवडणूक पद्धतीमध्ये अनेक दोष होते. मतदान केंद्र हायजॅक करून बॅलेट पेपर बॉक्स फोडून निवडणुका मॅनेज करण्याच्या अनेक घटना घडत होत्याच. यालाच पर्याय म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने EVM वर मतदान घेण्यास सुरुवात केली होती. अगदी 20 वर्षांपूर्वी जाण्याची सुद्धा गरज नाही. एक 2 ते 3 वर्षांआधी पश्चिम बंगालमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या होत्या आणि या निवडणुकांमध्ये ज्या मोठ्या प्रमाणावर धांदली झाली होती ते बघता बॅलेट पेपरवर निवडणुका घेणे असुरक्षित आहे हे अधोरेखित झालं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे EVM वर निवडणुका या गेल्या 10 वर्षात झाल्या अशातला भाग नाही. काँग्रेस सरकारच्या काळात सुद्धा EVM वरच निवडणुका व्हायच्या. तेव्हा सध्याचे सत्ताधारी पक्षातील काही नेते EVM वर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आणि काँग्रेस पक्ष तेव्हा EVM ची बाजू घ्यायची. म्हणजे जोही पक्ष विरोधात असतो तो EVM वर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी प्रश्नचिन्ह उपस्थित करतो, हा इतिहास आहे. EVM वर प्रश्नचिन्ह उपस्थित करून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करणे हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. आणि तसंही बघायचं झाल्यास सध्याचे विरोधी पक्षातील नेते उठसूट प्रत्येक सरकारी संस्थेवर संशय घेत आहेतच. स्वतःच्या पराभवाचे खापर अशा प्रकारे लोकशाही संस्थांवर फोडणे हे लोकशाहीसाठी योग्य नाही. गोष्ट विरोधकांनी लक्षात घ्यायला हवी. विरोधकांकडे काही ठोस पुरावे असतील तर त्यांनी ते न्यायालयात सादर करावे. जनतेच्या मनात त्याबद्दल शंका निर्माण करू नये, हेच लोकशाहीच्या दृष्टीने पूरक ठरेल. या सर्व घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.